नमस्कार मंडळी, सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस वार बुधवार. आजच्या ठळक बातम्यांना सुरुवात करूया. आणि आजच्या दिवसभरातून सर्वात महत्त्वाची पहिली मोठी बातमी समोर ते राज्यामध्ये हुडहुडी, थंडीचा कडाका जाणवणार. पुणे, नाशिक, महाबळेश्वरला थंडी वाढली. आणि यानंतर एक बातमी समोर येते, सिंधुदुर्गात बेडकाच्या नव्या प्रजातीचा शोध, फ्रायनोडर्मा कोकणी असं नामकरण. आणि भारतातील सर्व नागरिकांसाठी अतिशय महत्त्वाची मोठी बातमी, भारतामध्ये सुरू होणार नवीन क्यू आर कोड असलेला पॅन कार्ड. कार्डवरील स्वतःचे नाव तसेच इतर माहिती नष्ट केली जाणार. क्यू आर कोड असलेला पॅन कार्ड मिळणार मोफत. आणि यानंतर एक बातमी समोर येते, मुख्यमंत्री मिळण्याची आशा मावळताच एकनाथ शिंदे यांनी टाकली गुगली. म्हणाले श्रीकांतला उपमुख्यमंत्री करा, महायुतीपुढे नवा पेच. आणि ठाण्यामधून एक बातमी समोर येते, ठाण्यातील एक हजार तीनशे घरांसाठी पाच हजारहून अधिक अर्ज. पीएम आवास योजनेतील घरांना प्रतिसाद नाही. जास्तीत जास्त अर्ज मागवण्यासाठी प्रवाही जाहिरात करा, केंद्राच्या सूचना. अटल सेतूवरून शिवनेरीचा प्रवास, प्रवाशांचा भरघोस प्रतिसाद. एस टीला मिळाला तब्बल पंधरा कोटीचा महसूल. आणि विधानसभा निवडणुकीसंदर्भात एक बातमी समोर येते, मतदान झालं तीनशे बारा, मतमोजणीत निघाले सहाशे चोवीस. जितेंद्र आव्हाडांनी सादर केली डोके चक्रावणारी आकडेवारी. आणि केंद्र सरकार म्हणून एक महत्त्वाची बातमी समोर येते, केंद्र सरकारने नॅशनल मिशन फॉर फार्मिंगला मान्यता दिली. या अंतर्गत शेतकऱ्यांना हेक्टरी पंधरा हजार ते वीस हजार रुपये प्रोत्साहन पण दिले जाणार. आणि राज्यातील तरुणांसाठी महत्त्वाची बातमी, समाज कल्याण विभागात नोकरीची सुवर्ण संधी, दोनशे एकोणावीस जागांसाठी भरती. ऑनलाईन अर्ज करण्याची केवळ चार दिवस शिल्लक. ऑनलाईन अर्जासाठी लिंक तसेच पी डी एफ वेबसाईटवरती उपलब्ध. आणि यानंतर एक बातमी समोर येते, खाद्यतेलाच्या किमतीत भरमसाठ वाढ, सोयाबीनला भाव का कमी, शेतकऱ्यांचा संतप्त सवाल. पंधरा किलो डब्यामागे सरासरी तीनशे ते चारशे रुपये वाढले.